खड्ड्यात वृक्षारोपण करून शिवसेनेचे आंदोलन सातारा नगरपालिका पीडब्ल्यू विभागाचा केला निषेध सातारा शहरात वेगवेगळ्या भागात रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात पालिका प्रशासनाच्या पीडब्ल्यू प्रशासनाचा भोंगळ कारभारा विरोधात शिवसेनेने सातारा जोरदार घोषणा देत शहरातील राधेगाव रोड परिसरात आंदोलन केले प्रसंगी आंदोलकांनी पडलेल्या खड्ड्यांमध्ये झाडे आणि पालिका प्रशासनाचा आणि पीडब्ल्यू प्रशासनाचा निषेध केला Şehzade, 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 महाराष्ट्र मी प्रणव सावंत शिवसेना सातारा शहर संघटक आज आम्ही सर्व शिवसैनिक आणि शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आज प्रशासनाला पालिका प्रशासन आपली सातारा नगरपालिका प्रशासन आणि पीडब्ल्यू डी प्रशासन यांना जाग जाग करून द्यायला आलेलो आहोत की हे खड्डे अशा प्रकारचे खड्डे तुम्ही म्हणता पाउस आता पाऊस आहे पावसात आम्हाला खड्डे मुजवता येत नाहीत पण तुम्ही रस्ते करतानाच चांगले करा ना आज नगर आपल्या सातारा नगरपालिकेचं जवळजवळ वर्षाचं बजेट काहीतरी साडेसहाशे कोटी आहे मग साडेसहाशे कोटी मध्ये तुम्हाला कॉन्क्रीटचे रस्ते करता येत नाहीत का प्रत्येक वेळेस तुम्ही दरवर्षी खड्डे जर मुजवत असाल असे आप सा, सामान्य आपले विद्यार्थी आपल्या शाळेत जाताना पण ह्याच रस्त्यावरनं जातात पण त्या आपलं भविष्य जर असं खड्ड्यात ना आपल्याला पाठवायचं असेल एखादी मोठी दुर्घटना घडली तर त्या कुटुंबाचं अक्षरशः आयुष्य बर्बाद होतय आज आम्ही हे आंदोलन पालिकेच्या प्रशासनाला आणि त्यांचे इंजिनियर यांना जाग आणून देण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे ह्याच्यापेक्षा आम्हाला तीव्र आंदोलन करायची वेळ येऊन देऊ नका हा इशारा आम्ही आज तुम्हाला पत्रकार तुमच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला देत आहे ज्येष्ठ एक पत्रकार बांधव तुम्ही आता स्वतःच बघितला असाल आता जस्ट एक माणूस पडला आता एक दोन दिवसावर गणपती उत्सव सुरू होतोय गणपती उत्सवामध्ये जर आपले गणपती गणपती नीट जाऊ शकत नाहीत ते ह्याच्यातून आताच आगमन झाली दोन तीन दिवसापूर्वी आज गणपतीच्या मार्गावर राजवाड्याच्या राजवाडा बस स्टॉपला लागून आहे मोठा कधी ह्या प्रशासनाला जाग कधी येणार हा, हा प्रश्न मी आज तुमच्या संतप्त प्रश्न प्रश्न आज तुमच्या माध्यमातून मी पालिका प्रशासनाला विचारत आहे

सगळ्यात गोष्टी येणाऱ्या आगदुकाचं एकंदरीत परिस्थिती आहे आज जवळ जवळ चार मंत्री आपल्या जिल्ह्याला भेटलेले आहेत नगर विकास मंत्री आपल्या जिल्ह्यातले मग त्यांना काय फंड द्यायला हे दिसत नाहीत का गोष्टी का नुसते तुमचे मेळावेल तुमची उद्घाटन करायला येतं असल्या खाड्याच्या रस्त्यांची तुम्ही नुसती उद्घाटन करायची रस्त्याचे आणि रस्ते असले द्यायचे आज जेष्ठ जातात आमचे रिक्षावाले बांधव जाते तिथनं रिक्षा आज काल परवा रिक्षावाला एक जर भेटला तर तो, तो म्हणला आम्हाला रोज त्याचा मेंटेनन्स रिक्षाचा करावा लागतोय चांगले पण रिक्षावाले आम्ही चुकीच्या रिक्षावाल्यांचं समर्थन करत नाही हा हा गोळ सगळा पालिका प्रशासन आणि पीडब्ल्यूडीचा प्रश्न आहे सगळा काहीतरी साठ लोटा असल्याशिवाय साठ लोटा असल्याशिवाय रस्ते चांगले हा होतोय महिन्यात जातोय परत पट्टी होत नाही आता मुळात रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट देताना चांगले दर्जाही कॉन्ट्रॅक्टदारांना देण्यात यावेळी ही तात्पुरती हे सगळं दर्जेदार कॉन्ट्रॅक्टदारांना देण्यात यावं तुम्ही हे जे कॉन्ट्रॅक्ट देता हे दर्जेहीन काम चाललेले आहेत ह्या टक्केवारीचा विषय आहे का तुम्ही त्याच कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन तुमच्या टक्केवारीचा हेतू साध्य करताय का आणि जनतेला सातारच्या वेटीस धरताय का आज सातारा ही ऐतिहासिक राजधानी आहे सातारच्या प्रवेशद्वारामुळे वाडेफाट्याच्या वाडे फाट्यावर राहत येताना सातारच्या प्रवेशद्वारावर खड्डे आहेत जयगाव फाट्यावरून येताना जयगाव फाट्याच्या प्रवेशद्वारावर खड्डे आहेत आज इकडचा मोळ्याचा वाड्याचा भाग घेतला तर मोळ्याच्या वड्या पण खड्डे आहेत मग हे खड्डे एवढे चार चार मंत्री असताना तर हे खड्डे मोजवले का नाही जात हा संतप्त हा सातारच्या जनतेचा प्रश्न आहे आज पालकमंत्री स्वतः गाड्यांचा ताफा घेऊन येतात लोकांना वेटीस धरतात मग पालकमंत्र्यांनी काचा खाली करून साखरच्या रस्ते पण बघावेत ही आमची प्रशासनाला विनंती आहे की गणेश उत्सवाच्या तोंडावर लवकरात लवकर खड्डे मुजवण्यात यावेत आणि आमची तुमच्या माध्यमातून एकच विनंती आहे पालकमंत्री ज्या तोऱ्यात ज्या ताप्यात हिंडतात नाहीत ना या सगळ्या गोष्टीतनं कधीतरी ज्या शोबसाठी टू व्हीलर फिरतात ना त्याच परिस्थितीत त्यांनी एकट्याने या टू व्हीलर रस्त्यानं बिरावा साखर सरातल्या म्हणजे त्यांना इथले वास्तविक कळेल लक्षात येईल आज चार जिल्ह्याला मंत्री आहे एक उपमुख्यमंत्री आहे जिल्ह्याचा आपला साताराचा नगर विकास मंत्री आहे आज ह्या नगराची अवस्था कुणामुळे झाली काय परिस्थिती आहे जे रस्त्याला कॉन्ट्रॅक्टर दिले जातात ह्यांच्यातला हिरोज इंदोलकरांचा एक तरी अंश जागा आहे का नसतील तर ह्या माकडांना देऊ नका कामं तुम्ही आज सातारकरांना वेटेज धरण्याचा अर्थ काय आहे या सगळ्या गोष्टींचा आज इथला प्रत्येक नागरिक संतप्त आहे तुम्ही रस्त्यानं ज्या रस्त्यानं मूर्ती जाणार आहे ज्या रस्त्यानं मिरवणूक जाणार आहे तेवढ्या प्रत्येकच रस्त्याला नागडूजी केली आहे म्हणजे आमच्या तोंडाला पानं पुसायचा धंदा लावलाय का नगरपालिकेने हे हिरू काय आहे परिस्थिती प्रत्येक रस्त्याच्या ठिकाणी आम्ही जाऊ शकत नाही जिथं जिथं जातोय ज्या ज्याच्या ठिकाणी सत्य शक्यता आहे त्या त्या ठिकाणी आम्ही शिवसैनिक म्हणून उभा आहे विरुद्ध आवाज हा आमच्याकडनं उठवलाच जाईल ही शिवसेनेची ओळख आहे परंतु ह्या प्रशासनाला या इथल्या मंत्र्यांना इथल्या सगळ्या सातारा जनतेची काम करायला भाग पाडणं देखील आमचंच काम आहे विरोधक म्हणून आणि आम्ही तेवढ्या ताकदीनं पुन्हा पुन्हा सातारकरांचे प्रश्न घेऊन सगळ्यांच्या समोर येऊ आणि आमच्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की येणाऱ्या काळात जर इथला रस्ता व्यवस्थित नाही झाला किंवा या सातारा शहरातल्या ज्या काही सुविधा आहेत त्या जर पूर्णत्वास गेल्या नाहीत तर हे आंदोलन वेगळ्या दिशेनं जाईल एवढंच मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो अशाच बातम्यांसाठी राजकारणाचा फड सातारा जिल्हा या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा